माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर गणपतीचे गाणे म्हणत आहे. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. सुखदुःखाचा विघ्नहर्ता मायेचा तू झरा रे. दीन जनांचा भक्तगणांचा तूच जगी आसरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाले जीवनामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. शंख चक्र हाती शोभती, शंख चक्र हाती शोभती, पीतांबर बरजरी रे. दास भाविक एकत्र जमवणी रात्र करू साजरी रे. आनंद लुटती भजनामध्ये, त्या भक्तांच्या पूजनामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. हर्षाने तो हर्षाने सर्व नर नारी नाम तुझे अडविती रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती नित्यमुखी बोलती रे. लागे तुझ्या सेवेमध्ये सदा सुखी संसारामध्ये. न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. मंगल समयी तव चरणांचे दर्शन घ्याडविले रे. मंगलमूर्ती समयी तव चरणाचे दर्शन घ्यावे रे. गु ग गजवंत गुणवंत गुरुवर ठेवा थोडी दया रे. गजवंत आणि गुणवंत गुरुवर ठेवा थोडी दया रे. दंबका बोळा भक्तांमध्ये फिरतो गावा गावामध्ये न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये न गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती बाप्पा मोरया.